कष्टकरी शेतकरी वंचित घटकांच्या विकासासाठी निटूर जिल्हा परिषदेसाठी सज्ज. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते चंद्रशेखर शिवाजी कत्ते. निलंगा तालुक्यातील निट्टूर जिल्हा परिषद गटात सध्या निवडणुकीची जोरदार चर्चा रंगली आहे. या गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून श्री चंद्रशेखर शिवाजी कत्ते हे प्रबळ इच्छुक म्हणून पुढे येत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी पक्षनिष्ठेने, संघटन कौशल्याने आणि जनसेवेच्या माध्यमातून पक्षाला मजबूती देण्याचं काम केलं आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट जिवंत ठेवण्याचे आणि ग्रामीण भागात कार्यकर्त्यांना एकत्र आणण्याचे श्रेय त्यांना मोठ्या प्रमाणात दिलं जातं. संघटन, संपर्क आणि विश्वास, तीन स्तंभावर उभारलेला कार्यप्रवास. चंद्रशेखर कत्ते हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव म्हणून जबाबदारी निभावत आहेत. युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी आपले नेतृत्व दाखवलं आणि अनेक तरुणांना पक्षाशी जोडले. त्यांच्या नेतृत्वाखालील निट्टूर परिसरात अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि जनसेवेच्या उपक्रमाचे यशस्वी आयोजन झालं आहे. कष्टकरी शेतकरी वंचित घटकांना सोबत, कार्यकर्त्यांचा नेता. गोरगरिबांच्या समस्या ऐकून त्या सोडवण्यासाठी ते नेहमी पुढाकार घेतात. लोकांशी थेट संवाद, विनम्र स्वभाव आणि प्रामाणिक कार्यशैली यामुळे त्यांचा प्रभाव निटूर गावात वाढत गेला आहे. त्यांच्याकडे संघटन कौशल्य असून शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचण्याची क्षमता त्यांची ओळख बनली आहे. पक्षनिष्ठा आणि प्रामाणिकपणावर.